नमस्कार, सरलास किचनवर बघा आपल्या एकाच पिठापासून तीन गोडाचे पदार्थ होणार आहेत. तर आपण चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे अर्धी वाटी गूळ आणि एक वाटी पाणी. इथे पाण्यात चांगला विरघळून घेतला आणि थोडीशी उकळी आली आणि गॅस बंद केला गार होण्यासाठी. आता इकडे आपण मोहन तयार करून घेऊया. एक पळी तेल घेतलेलं आहे, कडकडीत गरम करायचं. आता पिठाची तयारी करूया. एक वाटीचं माप तुम्ही कुठलंही ठेवा किंवा कपाने घ्या. आता मी इथे 1.5 वाटी घेतलेला आहे गव्हाचं पीठ आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही जाड रवा थोडा मिक्सरला काढून घ्या. आणि खूप छान असा पदार्थ होण्यासाठी इथे एक चमचा जाडं भरडं बडीशेप घातलेली आहे कांडून आणि अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं मीठ घालून थोडीशी आपली चव वाढते ना गोडाच्या पदार्थाची, तर त्याच्यासाठी मीठ घालायचं, खूप छान चव येते. आता मिक्स केल्यानंतर इथे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं, अगदी कडकडीत घालायचं, अजिबात गार करायचं नाही. म्हणजे त्याच्याचमुळे आपले हे सर्व पदार्थ वरून क्रंची आणि मधून मस्त असे खुसखुशीत आणि जाळीदार होणार आहेत. आता मिक्स केल्यानंतर आपलं हे गुळाचं पाणी गार झालेलं आहे. आता गार झालेलं पाणी आपण ह्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. पिठामध्ये घातल्यानंतर सुरुवातीला मी चमच्याने बघणार आहे की याला पुन्हा वरून काही पाणी लागतं की काय, तर बघू शकता आता इथे पाणी आपलं घालून झालेलं आहे. मिक्स केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याला अजून पाणी लागणार आहे, तर मी इथे अर्धी वाटी पाणी अजून वापरलेलं आहे. म्हणजे ना सुरुवातीलाच मी जास्त नाही वापरलं, कारण रवा कधी कधी जास्त कमी असा फुलू शकतो. तर आता अर्धी वाटी पाणी घालून थोडंसं मिक्स झाली माझी ती व्हिडिओ क्लिप. तर मस्त छान असं मिक्स केलं आणि एकत्र केल्यानंतर इथे अर्धा चमचा खाण्याचा आपला सोडा घातला, चमचाभर त्यावर पाणी घातलं आणि पुन्हा याला मिक्स केलं. म्हणजे हा सोडा सगळ्या पिठाला आपला छान असा लागून पीठ आपलं छान असं फ्लफी तयार झालेलं आहे. याला झाकण ठेवून 10 मिनिट रेस्ट दिलेली आहे आणि नंतर बघा पीठ मस्त असं फुलून आलेलं आहे. कन्सिस्टन्सी पण बघा कशी आहे पिठाची, अशा पद्धतीने करायचं. नंतरचे जे पुढचे पदार्थ आपण करू त्या त्यावेळेस थोडंफार पाणी लागलं तर वापरायचं आहे आणि केव्हा लागेल ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता सुरुवातीला आपण मस्त गुळाचे आणि गव्हाच्या पिठाचे छान असे गुलगुले करून घेऊ. तेल चांगलं कडकडीत तापवलं आणि मीडियम फ्लेमवर मस्त असे गुलगुले अगदी आपण गोलभजी करतो ना त्या पद्धतीने घालून घेतले. बघू शकता मस्त असे तळून येत आहेत. तर आता याला आपण पलटी करून घेऊया. 2 मिनिट मात्र पलटायचं नाही आहे. थोडीशी एक बाजू थोडी छान अशी क्रंची झाली की नंतर दुसरी बाजू पलटायची आणि पुन्हा 2 मिनिटांनी मस्त असं एकसारखं खालीवरती करून आपण हे मस्त असे सोनेरी बदामी रंगावर असे तळून घ्यायचे. कुरकुरीत असे मस्त असे आपले गुळाचे गुलगुले तयार झालेले आहेत. बघू शकता अशाच पद्धतीने मी हे सर्व गुलगुले तळून घेते. आता इथे मी दुसरा घाणा पण गुलगुले तळायचा घातलेला आहे आणि पहिल्याच पद्धतीने सेमच अगदी तळून घेतलेला आहे. बघू शकता एकदम मस्त एक नंबर असे फुगून आलेले आहेत. टम्म फुगलेले आपले हे गुलगुले मस्त तयार झालेले आहेत. तर आता हे गुलगुले आतून बघा कसे मस्त झालेले आहेत. तुम्हाला एक गुलगुला मी असा तोडून दाखवते. तर बघू शकता वरून मस्त क्रंची आणि आतून बघा कसा जाळीदार असा आपला गुलगुला तयार झालेला आहे. म्हणजे अगदी आतमध्ये ना आपलं केक असतं ना त्याप्रमाणे तयार झालेला आहे. अशा पद्धतीचे गुलगुले नक्की करा. कसे झाले कमेंट मात्र नक्की करायला विसरू नका. चला तर मग दुसरा गोडाचा पदार्थ तयार करायला घेऊया. गुलगुले करून उरलेल्या पिठामध्ये इथे बघा आपण आता करणार आहोत मस्त असे आप्पे. आप्पे अगदी मस्त खमंग खुसखुशीत असे होतील. तर हेच पीठ मी वापरलेलं आहे. त्यातल्या एका म्हणजे मी 3 भाग केले जवळजवळ असं समजा तुम्ही, तेवढे मी ते गुलगुले तळले आणि आता उरलेल्या पिठात इथे मी आप्पे घालून घेणार आहे. आप्पे पॅन चांगलं असं गरम करून घेतलं, गॅसची फ्लेम मिडियम केली, खसखस घातली तेल घालून आणि नंतर असं पीठ हे सोडून घेतलं. जास्त सैलसर पीठ पण करू नका, अगदी अशी कन्सिस्टन्सी ठेवा तुम्ही. अगदी मस्त असे केकसारखे मधून असे जाळीदार असे आप्पे आपले तयार होतील त्यामुळे. तर आता सुरुवातीला ना साईडने आप्पे घालायचे आणि सगळ्यात शेवटी मात्र मध्ये घालायचे. मध्ये घातलेले आप्पे पटकन जळतात आणि साईडचे आप्पे मात्र कच्चे राहतात. तर त्यामुळे अशा पद्धतीने आप्पे तुम्ही इतरही वेळेस करत असाल तर तसेच करा. तर 2 मिनिटांनी मी यांना आता पलटून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असा कलर आपल्या आप्प्यांना आलेला आहे. खसखस पण खूप छान दिसत आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ जर तीळ असेल तर तीळ घाला, नाही काही घातलं तरी चालेल. तर बघा झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिट मस्त असं वाफवून घेतलं आणि बघा आपले आप्पे किती छान असे तयार झालेले, मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे आणि खरपूस असे भाजून पण झालेले आहेत. अगदी कमी तेलात आपले हे आप्पे तयार झालेले. तळलेल्या गुलगुल्यांना ऑप्शन आहे. तसंच देवासाठी तुम्ही नैवेद्य पटकन याचा करू शकतात आणि लहान मुलांना चटकन असा 5 मिनिटात होणारा हा पदार्थ आहे, नक्की करा. बघू शकता एकदम मस्त असं आतमध्ये जाळी आलेली आहे. तर चला आता आपण गोडाचा तिसरा पदार्थ करायला घेऊया. तिसऱ्या पदार्थात पण आपण हेच बॅटर वापरलेलं आहे. बॅटरमध्ये आपण पाणी वाढवलेलं आहे अगदी अर्धी वाटी आणि 3 भाग पिठाचे केले ना की हे सर्व पदार्थ इतक्या प्रमाणात नक्कीच होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने हे बॅटर ठेवायचं. आणि हा तर माझा लहानपणीच्या आठवणीतला पदार्थ आहे. गोडाचे मस्त असे धिरडे, गुळाचे धिरडे. तूप लावायचं, पॅन मस्त तापवायचा, मंद आचेवर गॅस करून मस्त असं धिरडं घालून घ्यायचं. तुम्हाला बारीक पसरवायचं असेल तर पसरवूही शकतात किंवा आजकाल मुलं पॅनकेक खातात त्या पद्धतीने घातलं तरी चालेल. झाकण ठेवून 2 मिनटं एक बाजू शेकून घ्यायची, अगदी मंद आचेवर पलटी वगैरे करून घ्यायची. बघू शकता मस्त असं आपलं हे धिरडं गुळाचं तयार झालेलं आहे आणि अशा मस्त जाळीदार धिरडं आपण आता पुन्हा दुसरं घालून घेऊया. बघू शकता एक नंबर झालेला आहे. पुन्हा आपण आता इथे बॅटर टाकलेलं आहे, थोडंसं तूप लावलेलं होतं आणि बघा मस्त असं दुसरं पण आपलं हे धिरडं तयार झालेलं आहे. बघू शकतात मस्त असं जाळीदार धिरडं, अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच पटकन चावता येईल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील आणि तुम्ही पण मस्त असे सवडीने कराल. बघू शकता एक नंबर हातात किती मस्त मुटकळं वळत आहे आणि त्याची जागा ते परत घेत आहे. आणि आता मी तुम्हाला तोडून दाखवते. वाव, आतमधली जाळी बघा. अशा पद्धतीचे धिरडे नक्की करा आणि तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. तर हे एकाच पिठात तीन गोडाचे पदार्थ तुम्हाला कसे वाटले तेही सांगा आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. पदार्थ आवडल्यावर मात्र सबस्क्राईब करा हं. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.